Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो सकाळपासून म्हणजे आम्ही उठलोही नव्हतो तेव्हापासून कंटिन्युअसली असा पाऊस आहे. आणि काय होतं ना, किचनच्या खिडकीमधून ना थोडं थोडंसं असं आतमध्ये पाणी येतं आणि त्यामुळे खिडकी बंद होती तरी पण कसं माहीत नाही, पण आतमध्ये सगळं पाणी आलं होतं आणि पूर्ण जो ओटा असतो ना तो पूर्ण भिजला होता. आता थोडंसं नॉर्मली पाऊस थोडासा कमी झालेला आहे आणि आता नाश्ता वगैरे आमचं झालेला आहे, सगळं आवरलेलं आहे. आता फक्त दुपारचं जेवण बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी मी कुकर वगैरे लावून ठेवलेला आहे. आता थोडंसं बनवते जेवण. विहान इथं मस्त आपला खेळत बसलेला आहे. सो बघू आता कसं काय काय पूर्ण दिवस जातो. सो तुमच्यासोबत शेअरच करेन. आणि इथं विहान हाय करतोय सगळ्यांना, आपला खेळत बसलेला आहे. हाय, <laughs> तू कोणाला हाय करतोस? हाय, हॅलो से
हाय कर.
विहू,
थोडंसं वरती कर आता, असं करायचं.
काय करायला लागलं रे तू?
हाय कर आता, हाय कर. Hi, hello.
जरा डॅडूला आवाज दे रे विहान,
हम्म, काय?
आवाज दे ना जोरामध्ये डॅडूला. विहू कुठं आहे तुझी डॅडू? बघू. तो कालपासूनच ह्यांना डॅडू डॅडू म्हणून जोरात आवाज येतो आणि ह्यांना ना अगोदरपासूनच डॅडू म्हटलेलं आवडायचं, पण तो कधीही म्हणत नव्हता आणि कालपासून स्टार्ट केलंय ना त्यांना म्हणायचं आणि कंटिन्युअसली तो डॅडू डॅडू. चला आता किचनमध्ये आले मी. आणि हे मगाशी ना थोडा वेळ झाला, म्हणजे अर्धा तास वगैरे झाला असेल. हे वडे, गोड वडे असतात ना, म्हणजे I think पुण्यामध्ये वगैरे ते घारगे म्हणतात. सो त्याचं पीठ मी इथं भिजवून ठेवलेलं आहे मळून. त्यानंतर इथं साईडला कुकर लावला आहे. सो आता कुकर थोडंसं कुकरमध्ये एक डब्यामध्ये भात लावला आहे आणि एक डब्यामध्ये बटाटे लावले आहेत. याच्यासोबत बटाट्याची भाजी असेल तर खूप छान लागते. सो आता हे थोडंसं थंड झालं आहे, आता तोपर्यंत मी भाजी वगैरे बनवून घेते. म्हणजे कसं भाजी बनवून घेतली की नंतर हे मी तळायला घेईन. चला मग आता पटपट पटपट बनवून घेते मी. आणि हे इथं विहानला डाळिंब सोलून देत आहेत. यांचं हे असं काम चालू असतं काही विहानसाठी थोडंसं. बाहेर खूप जोरात पाऊस होता, तुम्हाला थोडा थोडा आवाज येत असेल पावसाचा.
सो काय झालं होतं ना, ही खिडकीमधून थोडंसं पाणी आतमध्ये येतं, जर लावलं तरी पण कसं येतं माहीत नाही. आणि पूर्ण ओटा सकाळी बघितल्यावर गॅस आणि पूर्ण ओटा पूर्ण म्हणजे ओला चिंब झाला होता. सो मी सगळ्यात अगोदर तर जेवण बनवण्याच्या अगोदर गॅस आणि सगळं धुवून घेतलं होतं, त्यानंतर सुकल्यावरच मग मी जेवण करण्यासाठी आलेले आहे. आणि बाहेर कंटिन्युअसली पाऊस चालूच आहे. सो पावसाळ्यात ना असे थोडेसे पदार्थ खायला छान वाटतं. आणि हा म्हणजे ह्याला घारगे म्हणतात इकडं पुण्यामध्ये, पण आमच्या इकडं वडे म्हणतात. मोस्ट ऑफ संक्रांतीला वगैरे करतात आमच्या इकडं पुरणपोळीऐवजी हे करतात, संक्रांत किंवा मग दसऱ्याला वगैरे बनवतात. आणि हे ना आठ दिवस वगैरे खूप छान टिकतात. जर एखाद्या वेळेला आपण प्रवासामध्ये पण घेऊन गेलो ना तरी छान म्हणजे टिकतात हे. आता मी याची ना डिटेल recipe मी शेअर करत नाही, मला वाटतं एखाद्या तर ब्लॉगमध्ये मी केलीच असावी. खूप दिवसांनी हा मी बनवत आहे. आणि एखाद्या गोष्टीमध्ये आपण एक परफेक्ट असू ना तर मग माझा असं आहे की ह्या गोष्टीमध्ये किंवा मग पुरणपोळीमध्ये तर ह्या गोष्टींमध्ये मी खूप म्हणजे खूप परफेक्ट झालेली आहे. म्हणजे आपल्याला त्या गोष्टीमध्ये जर बनवायचं इंटरेस्ट असेल, आवड असेल तर त्या गोष्टीमध्ये आपण परफेक्ट होतं. जसं मला cooking चं पहिल्यापासूनच आवड आहे, त्यामुळे मग मी ह्या गोष्टींमध्ये थोडीशी परफेक्ट झालेली आहे. म्हणजे खाण्यापेक्षा मला ते बनवण्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट येतो. चला आज काहीतरी वेगळं बनवायचं, म्हणजे रोज भाकरी पोळी भाजी त्याच त्याच बनवून कंटाळा आला नाही की मग चला आपल्याला पण वाटतं ना थोडंसं काहीतरी वेगळं बनवू. सो त्यासाठीच मग मी आज हे थोडंसं वेगळं बनवण्यासाठी घेतलेलं. तसं तरी ह्या हे वडे ना मला खूप आवडतात, चहासोबत खायला ना खूप छान वाटतं. आणि आता पावसाळा आहे आणि किती जरी नाही म्हटलं ना तर सकाळ संध्याकाळ ॲटलिस्ट दोन टाईम तरी चहा होतोच. आणि मग चहासोबत ना हे वडे असतील ना तर खूप छान लागतं. आणि सोबतच मग ह्याच्यासोबत मी बटाट्याची पिवळी भाजी करणार आहे. सो माझ्या साईडला ना हे आहेत आणि हे इकडं तिकडं मला म्हणजे हेल्प करत आहेत. मी म्हटलं की मी तुम्हाला कॅमेरामध्ये घेते, सो म्हटले नको नको बाबा तुझं तू कर. <laughs> सो ह्यांना काय मग ते आवडत नाही, मग ते म्हटलं की जाऊ दे तुझं तुझं कर. मग मी ह्यांना काय घेतलं नाही. आणि इथं बघताय ना तुम्ही कसले टम फुगतायत वडे. ॲक्च्युली ना खरंच हे टेस्टला एवढे छान लागतात आणि फुगतात पण खूप छान. ॲक्च्युली ह्याच्यासाठी ना फक्त आपल्याला काय तांदळाचं पीठ लागतं आणि गव्हाचं पीठ. माझ्याकडे गव्हाचं पीठ थोडं होतं, म्हणजे याच्या अशा आज सगळ्यांना चपात्याही पुरणार नव्हत्या आणि मग चपाती आणि परत भाकरी दोघांनाही सेपरेट सेपरेट करण्यापेक्षा चला म्हटलं हे एकत्र करते, एकच काहीतरी पदार्थ बनवते जेणेकरून सगळे पण छान आवडीने खातील, म्हणून मग मी हा आज बनवायला घेतले. तसं पण हे होते घरी आणि विहाच्या काका नाईटला जातात त्यामुळे तेही होते. सो चला म्हटलं सगळ्यांसाठी छान वेगळा काहीतरी आज मेनू बनवू. खूप दिवस झाले असं वेगळं काही बनवण्यामध्ये येत नव्हतं माझ्या म्हणून. आणि इथं बघू तुम्हाला मी थोडंसं जाऊन दाखवतेच पुढे की इथे किती छान टम फुगतात. आमच्याकडे ना पहिला म्हणजे आता एखाद्या वेळेला कोणतं तर भेट वगैरे द्यायचं असेल ना तेव्हा हा डब्यामधून वगैरे दिलं जातं, तर खूप छान टेस्टला लागतात.
कधी कधी हे मटण वगैरे असतं ना म्हणजे दसऱ्यामध्ये किंवा चिकन तेव्हाही करतात, फक्त मग गोड नाही करत, थोडेसे तिखटमध्ये बनवतात सेम ह्याच पद्धतीने. सो इथं मस्त बघू शकता तुम्ही कसले टम फुगलेले आहेत. ह्या गोष्टीमध्ये ना खूप आता मी परफेक्ट झालेली आहे. तुम्ही म्हणाल काय सतत सतत सांगते, पण आमच्या घरी ना नॉर्मल पुरी असते ना मग ती थोडीशी कमीच बनते, त्याऐवजी मग मी ह्या पुऱ्या बनवायला घेते म्हणजे वडे, कारण मला असं वाटतं की त्याला आपण एवढंच तेल जाणार आणि ह्याला पण एवढंच तेल जाणार, मग चला हेच बनवू ना, दोन तीन दिवस तरी सगळे ॲटलिस्ट घरी खातील म्हणून मग त्यासाठीच मग मी हे आज बनवलेले आहेत. आणि माझ्या साईडला ना हे सगळी मला हेल्प करून देत आहेत. खरंच म्हणजे एकदा ह्यांचं खूप म्हणजे कौरावं तेवढं कौतुक कमीच वाटतं मला प्रत्येक गोष्टीमध्ये ना. खरंच म्हणजे किचनमध्ये काही एखाद्या वेळेला असं होतं की नाही बाबा जा तुझं तू कर, असं कधीच नसतं त्यांचं. तू हे करायला लागलीस ना मग तेवढा वेळ मी बसून काय करू, मग मी तुला थोडंसं दुसरी काहीतरी मदत करून देतो, असं असतं यांचं. मग म्हणजे आपण शांत नाही बसणार, मग असं असतं की त्यांचं तू दिवसभर घेतेस ना बाळाला, मग बसण्यापेक्षा थोडीशी मी काहीतरी मदत करून देतो. ॲक्च्युली कधी कधी तर असं होतं ना की मग काही मला हे असेल तर मग ते आपण तो सगळं मग काम करतील, मला म्हणतील जा बाबा तू बस तिथं, बाळाला फक्त बघ, मी बाकी सगळं करून देतो तुला. म्हणजे खरंच किती ग्रेट असतो ना आपण एकदा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मदत करतात. सोबतच मग आमच्या एक साथ थोड्याशा गप्पा वगैरे पण चालूच होत्या, असं छान वाटतं. मग थोडा टाईम क्वालिटी टाईम पण आपल्याला भेटतोय. तसं तर मी कधी ह्यांना समोर बोलून दाखवत नाही, नाहीतर मग खूप भाव खातील म्हणून. मग आता हे जेव्हा ब्लॉगमध्ये बघतील तेव्हा त्यांना कळेलच. आता बोलून एखाद्या वेळेला दाखवलं ना की मग खूप भाव खायला होतं, सो त्यामुळे मग मी कधी बोलून दाखवत नाही. आणि मग असं आमचं चालूच असतं दोघांची मजा वगैरे. सो हे करत आणि असं म्हणजे काम केलं ना की असं वाटत पण नाही की मी चला बाबा कोणतं तरी काम करते आणि मला यामध्ये खूप म्हणजे असं बोल बोलत केलं ना की कामही पटकन होतात आणि आपल्यालाही थोडंसं बोर वाटत नाही आणि कंटाळा येत नाही. त्यामुळेच मग आमचं असं चालू असतं. आणि विहान तो बाहेर खेळत होता, सो त्याचे काका होते त्याला बघत होते. मग असं कोणी थोडंसं असेल ना घरी मग आपल्यालाही छान थोडंसं रिलॅक्स वाटतं. आणि हे पटकन ना मी इथं सगळं बनवून घेतलेलं आहे. आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे ना मी म्हटलं होतं की मी भाजी बनवते जाऊन, तुम्ही बसा थोडा वेळ, पण नाही ऐकले. सो त्यांनी इथं मस्त अशी ही भाजी बनवलेली आहे. आता ही भाजी बघून कोणीही म्हणणार नाही की ही ह्यांनी बनवलेली आहे आणि टेस्टला ना खरंच खूप छान बनवली होती. तर नेक्स्ट डे आहे आणि इथं ना मी विहानला झोपवत आहे. थोडंसं रोजच्यापेक्षा त्याला मी थोडंसं आज लवकर झोपवत आहे, त्यामुळे मग मी थोडं त्याला थोडंसं ना इकडं तिकडे करून वगैरे झोपवत आहे, कारण तो असा बिलकुलही झोपत नव्हता. त्याला झोप येत नव्हती तरी मी त्याला नाही का माझी कामं होती खूप सारी म्हणून मी थोडंसं लवकर त्याला झोपवण्याचा प्रयत्न करत होती. इथं विहानला झोपवलं आणि राहिलेली कामं करण्यासाठी मी परत किचनमध्ये आले. ॲक्च्युली ना हे तेलाचं हे होतं ते मला घासायचं होतं, म्हणजे काही राहिलेलं तेल होतं ते मी एका ह्या डब्यामध्ये काढून घेतलं आणि मग हे मी घासायला घेतलं. नॉर्मली मी काय करते, गरम पाणी घेते, त्यामध्ये खूप सारं असं जे विमचं लिक्विड असतं ना ते टाकून घेते आणि थोडा वेळ ना गरम पाण्यामध्ये हे असंच भिजत ठेवते, जेणेकरून काय होतं की जे काही चिकटपणा वगैरे असतो ना तो पटकन जातो. म्हणून मग तुम्ही काय करता ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. मला हे थोडंसं सोपं वाटतं.
ह्यापेक्षा जर तुम्ही अजून काही वेगळं करत असाल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी नेक्स्ट टाईम तसं ट्राय करेन. आणि हे जे दिसत होतं ना ते मी तेलाच्या खालती असं ठेवते, जेणेकरून किचनच्या म्हणजे जो काय आपण ठेवतो ना ते थोडंसं तेलकट होऊ नये म्हणून मग मी असं ठेवते. आणि त्यानंतर मग मी हे जे म्हणजे माझ्याकडे एक केटल आहे मोठीवाली आणि त्यानंतर एक छोटं तेलाचं आहे, सो त्या दोन्हीमध्ये ठेवते, कारण डब्यामधून सारखं सारखं म्हणजे मी पंधरा लिटरचा डबा आणते, सो त्यामधून एका मोठ्या ह्याच्यामध्ये काढते आणि त्याच्यामुळे असं माझं चालू असतं, कारण ह्यामध्ये ना पटकन संपून जाते. हे छोटं आहे ना, याच्यामधलं दोनच दिवस पुरतं, त्यामुळे मग परत सारखं सारखं मोठ्या डब्यामधून काढण्यापेक्षा एकदम ह्या केटलमध्ये काढून ठेवते आणि त्यामधून मग ह्यामध्ये जसं लागेल तसं मग मी घेत राहते. सो सगळ्यात तर अगोदर हे मी थोडा वेळ ठेवलं होतं, त्यानंतर ते भिजल्यावर छान इथं मी तारेच्या ह्यानं अगोदर घासून घेते, नंतर ह्यानं असं सगळं घासून घेतलेलं आहे. तर मग चला मग हे पटकन मी करून घेते. आणि कधी कधी ना थोडंसं मला गिल्ट पण वाटतं आपल्या कामामुळे, आपण विहानला थोडंसं नाही काय लवकर झोपवतो किंवा मग बऱ्याच वेळेला असं होतं की मी थोडं कधी कधी आता त्याला टी व्हीही लावून देते, तर मग कधी कधी मनामध्ये थोडासा हा गिल्टपणा येतो की आपली कामं काही रोजचीच आहेत आणि ती संपत नाहीत आणि त्यामुळे आपण थोडंसं नाही काय बाळाला असं हे करतो म्हणून, पण काही ऑप्शन पण नसतो, मग ही कामं पण तेवढी जरुरी असतात असं वाटतं. असो तर जेव्हा महिन्यातून एकदा किंवा मग जेव्हा या केटलमधलं पूर्ण तेल संपतं तेव्हा मग मी हे असं घासून ठेवत जाते. सतत रेग्युलर घासल्यामुळे कसं एवढं तेलकट नसतात हे, तुम्ही बघितलं असेल एवढं तेलकट नाही होतं, कारण माझ्या सतत घासण्यामध्ये येत राहतं. सोबतच हा मसाल्यांचा डब्बा पण रिकामी केला होता, तोही घासून घेतला. आता हे थोडंसं साईडला करून मग हे पाणी सगळं काढून घेते मी. सो चला माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि मी खूप खुश आहे, कारण दोन चार दिवसापूर्वी, म्हणजे चार नाही पाच सहा दिवस झाले असेल, मी मीशोवरून ना Foldable Storage Box मागवले होते आणि सो ते आलेले आहेत आणि त्याची क्वालिटी एकदम ऑसम आहे आणि ती बघून ना मग मी खूप खुश झालेले आहे, म्हणजे सांगू शकत नाही. कमी प्राईसमध्ये मला एवढे छान भेटलेले आहेत ना, तर माझ्या कपड्यांचं टेन्शन जाईल. म्हणजे मेन म्हणजे काय होत होतं माहिती आहे का, विहानचे मी तुम्ही बघितलं असेल मी शॉर्टमध्ये पण शेअर केलेले, जे काही रेग्युलर त्याच्या पॅन्टी वगैरे आहेत ते कपाटमधून रोज काढणे हे करणे, त्याच्यापेक्षा मग मी आणि कधी कधी मी ह्या टेबलच्या इथं पण विहानचे थोडेसे कपडे ठेवायचे, पण तो काय करतो ना ओपन करतो आणि पूर्ण विस्कटून देतो. आता तिथं पण ठेवले नसतं, पूर्ण घेतो बास्केट, पूर्ण विस्कटतो, रूम भर करतो आणि तेव्हा कुठं शांत. आणि मग मी परत फोल्ड करून ठेवली की परत सेम करायचं, मग मला वैताग आला होता ठेवून ठेवून, म्हणून मग त्याच्यासाठीच मी शेवटी कंटाळून हे मागवलं होतं आणि हे आलेलं आहे आता. आणि मला त्याची क्वालिटी एवढी आवडलेली आहे ना, खूप छान आहे, म्हणजे कमी प्राईसमध्ये खूप छान आहे आणि फोल्डेबल आहे. इन केस मला आता गावाला जायचं आहे ना तेव्हा मग मी हे घेऊन जाऊ शकते आणि तिथं गेल्यावर ओपन करून मस्त त्याचे कपडे स्टोअर करू शकतो आपण. म्हणजे गावाकडे गेलं कुठं आता गेलीच म्हणजे मी इन केस कुठं बाहेर वगैरे जातो तेव्हा आपण हे घेऊन पण जाऊ शकतो. सो फोल्डेबल आहे, क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता. आणि कलरही खूप छान आहे, म्हणजे असं वाटणार नाही की आता मी जरी तिथं जरी खालती एकमेकावर दोन्ही असे ठेवले ना ह्याच्यामध्ये कपडे स्टोअर करून की छान आहे, असं काही वाटणारच नाही. आणि जर तुम्हाला हे मागवायचं असेल ना तर मग मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक देईन. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे ऑर्डर करू शकता. मीशो नाही, क्वालिटी छान आहे, प्राईस अकॉर्डिंग तर मस्त आहे. सो चला आता माझं एक कपड्यांचं टेन्शन गेलेलं आहे. आणि मगापासून ना मला म्हणजे मी काय करत होते ॲक्च्युली मसाल्यांचा डबा आणि हे घासत होते, तर माझ्या डोक्यामध्ये हेच होती कधी होता आणि कधी मी ओपन करून बघते. म्हणजे आपल्याला एक क्युरियासिटी असते ना की पार्सल वगैरे आले तर चला क्वालिटी कशी आहे, कशी आपण इतके पैसे दिलेले असतो ना, म्हणजे आता किती जरी पैसे असेल तरी स्वतःचे ते मेहनतीचे असतात, त्यामुळे असं वाटतं की चला आपण बघावं पटकन कशी क्वालिटी आहे. ते ठीक आहे, रिटर्न वगैरे करता येतं इन केस जर क्वालिटी आपल्याला आवडली नाही तर, पण तेवढं कशाला. मग माझं असं म्हणणं असतं की चला ते एकदामध्येच व्हावं, परत रिटर्न करा, परत मग ते आपल्याला हे करणार, आपण नवीन सगळं सर्च करून, त्याच्यापेक्षा हे माझ्या सर्चमध्ये पण छान आलं होतं आणि क्वालिटी मस्त आहे. आता मला टेन्शन नाही, पटकन ह्यामध्ये ना विहानचे कपडे ठेवून घेते, माझ्या कपड्यांचा पसारा कमी होईल. विचार करते की ना थोडं एक ह्याच्यामध्ये माझ्या साड्या <laughs> माझ्या साड्यांचं एक खूप टेन्शन होतं. सो ह्यामध्ये एकामध्ये साड्या छान बसतील आणि मग त्या बॉक्समध्ये मला असंच्या असं ठेवता येईल. आणि एकमध्ये विहानचे रेग्युलरचे जे कपडे असतात ना ते ठेवेन, म्हणजे कसं पटकन साईडलाच राहिले ना की मग पटकन तिथलं त्या आता दिवसातून दोन तीन ड्रेस तर हमखास होतच राहतात विहानचे, कधी म्हणजे आंबा खाण्यामध्ये घाण करून घेतो तर कधी काय खाण्यामध्ये. सो बाहेरच्या बाहेर असेल ना ते पटकन इझी होऊन जातं. परत त्याच्यासमोर झोपलेलं असेल तर कपाट काढा हे करा, नको वाटतं, त्याच्यापेक्षा मग हे बाहेरच्या बाहेर थोडंसं इझी होतं म्हणून मग मी हे मागवलं होतं. सो चला आता बघू, ठेवून घेते कपडे. <laughs> म्हणजे मला एखादी तुमच्यासोबत पण असंच होत असेल ना की कोणती एखादी ती नवीन गोष्ट आणली की प माझं पण असंच होतं, म्हणजे ड्रेस वगैरे असेल ना आणला की पटकन मला असं होतं की ती कधी घालते मी, आणि साडी वगैरे असेल ना तर सहा सहा महिने महिने पडून जाते, म्हणजे ती घालण्यामध्ये येत नाही. पण ड्रेस किंवा कुठली ज्वेलरी असेल तर ते पटकन घालण्यामध्ये येतं. सो तसंच आहे याच्यामध्ये. किंवा किचनमध्ये कोणती तरी एखादी जर नवीन वस्तू आणली ना की पटकन म्हणजे मला ते हेच नसते की कधी त्यामध्ये काहीतरी करते असं होतं मला. सो विहान उठतेच तोपर्यंत काय करते मी त्याचे कपडे ठेवून घेते. ॲक्च्युली उठला ना की मग मला तो काही ठेवायला देत नाही. तसं विहान इथं झोपलेला आहे. आणि तर मग काही विहानची न्यू पण ड्रेस आहेत जी की मी त्याला एकदाही अजून घातलेले नाहीत, म्हणजे त्याला ते मोठे होतात. हा पण एक काही ड्रेस आहे, खूप छान आहे. म्हणजे विहानला मला असं वाटतं की त्याला टी शर्ट्स वगैरे असे छान वाटतात. सो हा न्यूच आहे, अजून घातलेला नाही, त्याच्या आजीनं दिला होता. हा आता थोडंसं मोठा होता म्हणून ठेवलेला आहे. जेव्हा कधी तो तो त्याला येईल तेव्हा घालता येतात, पण असं आतमध्ये ठेवलं ना की लक्षात राहत नाही. सो इथं पण एक आहे, हाच ड्रेस न्यूच आहे, त्यामुळे सध्या मी त्याला असे टी शर्ट वगैरे खूप कमी घेतलेलं आहे. इथे हे जीन्स वगैरे असं छान वाटतं, पण आता त्याला येत नाही हे ड्रेस, म्हणून मग मी हे थोडंसं त्या ह्याच्या खालती ठेवून देते, जे काही नवीन आहेत ते. बाकी मग ते हे कसं होतं बघा, हे कुर्तीज वगैरे म्हणजे कुर्ता <laughs> सॉरी जे आपण त्यांना कुर्ता वगैरे घेतो ना, हे संक्रांतीमध्ये विहानला घेतलं होतं. सो त्याचा एकदाच यूज झालेला आहे. सोबत हे दिवाळीला घेतला होता, हा पण कुर्ता आहे. हे टी शर्ट का शर्ट सॉरी यूजमध्ये होतं. त्यानंतर इथं व्हाईट एक कुर्ता आहे. सो हा पण मला वाटतं ना ह्याच्यामध्ये घेतला होता होळीमध्ये. सो हे याचा ना खूप जास्त यूज येत नाही, तर असं वाटतं की उगाच तेव्हा ते पैसे वेस्ट करतो. सो आता हे मी ना ठेवून देते, त्यामुळे मग सध्या मी त्याला कुर्ता वगैरे असं थोडंसं कमी घेते, जे यूजमध्ये येतात ना तेच घ्यायला बघते. मुली असेल ना तर थोडंसं वेगळं पडतं, मुलींचे थोडेसे यूजमध्ये येतात पण मुलांचे काही एवढे असे यूजमध्ये येत नाही. सो आता हे मी खालती ठेवून घेते. पण हे ना खूप असं पसरवायचा, इतकेच कपडे मी त्याच्या बाहेर ठेवायचे तरी तो काही नाही खूप सारे पसरवायचा. तर मग मी अगोदर हे कपडे ठेवून घेते, जे काही होते नवीन ते खालती गेलेले आहेत आणि आता हे आहेत. सो हे एक साईडला छान बसून जातील, म्हणजे मला कसं एवढं टेन्शन नाही आता. चला आता ह्याचा दुसरं काहीतरी म्हणून यूज येईल. आणि आता हे कपडे ह्याच्यामध्ये मस्त म्हणजे जेवढे होते तेवढे सगळे कपडे छान बसलेले आहेत. सो हे मस्त झालं माझ्यासाठी. <laughs> सो विहानच्या ह्याच्यामध्ये आणि जेवढे होते तेवढे कपडे छान बसलेले आहेत. माझे साड्यांचं मेन म्हणजे मला टेन्शन होतं. सो मी आज विचार करतच होते की विहान झोपला नाही की थोडंसं कपाट नाही काय आवरून घेते, दोन चार दिवसामध्ये मग काय आवरलेलं नाही होतं. आणि सो मग हे वाट म्हणजे दोन तीन दिवस बघितलं की आता येईल पार्सल, मग आलंच नव्हतं. मग मला काय होत होतं ना आता म्हणजे वटपौर्णिमेला वगैरे साडी वगैरे ही घालण्यात आली होती, सो ही बा बाहेरच राहिली होती. आणि मग रेग्युलरचे जे कपडे घेतो ना तेव्हा मग असं होत होतं की आता खालचे क कपडे काढायसाठी मग वरतून सगळे कपडे पडायचे आणि त्यामध्येच मग ह्या काही साड्या वगैरे मी ठेवल्या होत्या. मग रोज मी नाही काय काय करायचे, ते खालचे घेताना वरचे पडायचे, मग मी खालचे परत आणि असे वरती, म्हणजे ते असं पूर्ण विस्कटून पसारा होऊन गेला होता. मग सकाळी घेताना मला खूप कंटाळा येत होता. सो त्यामुळे आजच विचार केला होता की पटकन नाही काय आज विहान झोपला की साड्या सगळ्या व्यवस्थित बाजूला काढून रेग्युलरचे कपडे एक साईडला करून ठेवायचं आणि त्यामध्येच हे पार्सल आलं. सो मग मला खूप बरं वाटलं आहे आज हे, कारण एकतर साड्यांचा खूप पसारा कमी होईल. आणि मी म्हटलं नाही काय आपल्याला नवीन ड्रेस वगैरे असतील तर पटकन यूजमध्ये येतात आणि साड्या असतील तर नाही, साडी जवळजवळ मला वाटते जानेवारीमध्ये ही साडी घेतलेली आणि ह्याचा अजून मुहूर्त नाही लागलेला आहे. सो माझ्यासोबत हे असं होत राहतं, त्यामुळे मग मी साड्या खूप कमी घेते आणि मग माझा भर जास्त असतो की ड्रेसवर. चला आता पटकन हे आपण ना साड्या पटकन ठेवून घेते. असा बॉक्स असेल ना तर साड्या छान म्हणजे ठेवता छान येतात. सो आणि माझं कसं असतं ना, साडीमधले जे ब्लाऊज असतात ना ते खूप कमी मी शिवून घेते. जरी साड्या घेतल्या ना तर प्रत्येक साडीवरचा ब्लाऊज शिवण्यामध्ये माझ्या येतच नाही, जर तुम्ही बघितलं ना तर. चला हे आता पटकन मी ठेव. सो चला झालेले आहेत आता हे दोन्ही ठेवून. एकमध्ये माझ्या साड्या छान बसलेल्या आहेत, जवळजवळ सात आठ साड्या, ब्लाऊज थोडेसे आणि दोन पलकर असं बसलेलं आहे. आता हा हे मी ठेवून घेते, आत्ता बाहेर ठेवते आणि नंतर मग थोडंसं आतमध्ये ठेवून देईन बेडच्या वगैरे, जेणेकरून मग मला सतत ते हलवता येणार नाही. विहानचा हा बॉक्स आता बाहेरच राहील. सो आता विहान तिकडं ना उठून बसलेला आहे, माझा आवाज आहे ना त्यामुळेच मी मगापासून थोडंसं नाही का हळूहळू असं बोलत होती. सो चला मग असा होता आमचा दिवस. I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.